स्वामी समर्थ. खूप जण म्हणतात महाराजांची सेवा केल्याने घरामध्ये वादविवाद, भांडणं खूप होतात. असं कशामुळे होत असतं की आपण जर कोणतीही एक्झाम देत असेल, आपल्याला परीक्षा द्यावं लागत असते, तशीच महाराजांची सेवा करताना आपल्याला परीक्षा द्यावं लागत आहे. तुम्ही जर त्या परीक्षेमधून तुम्हाला पास व्हायचंय का त्या परीक्षेतून तुम्हाला पळून जायचंय, हे तुम्ही तुमचं ठरवा. महाराजांना आपण संकटात असलो काय आणि आपण सुखात किंवा दुःखात असलो तर महाराजांना सोडायचं नाही. होऊ द्या कितीही त्रास होऊ द्या, घरामध्ये वादविवाद होऊ द्या, आपली चिडचिड होऊ द्या, आपल्याला किती त्रास होऊ द्या, तरी पण महाराजांची सेवा सोडायची नाही. महाराजांचं नामस्मरण सुरू ठेवायचं. घरामधले वादविवाद, भांडणं हळूहळू हळू कमी होतील हा विश्वास महाराजांवर ठेवायचा. पूर्ण इच्छेने मनापासून जर महाराजांची सेवा केली तर महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात.